सांगितलं ते चांगलं कार्य करीन. मी तुमचा जीव वाचवला, इथं मला ठेवायचं असेल तर ठेवा, अन्यथा मला माझ्या घरी नेऊन द्या. एवढं मार्गदर्शन त्या मुलीने कुटुंबाला केलं. कुटुंबाला विचार पडला, ज्या मुलीला मार मारण्याचा प्रयत्न केला त्या मुलीनेच वाचवलं. बरं, आपण सुद्धा बाबाचा मार्ग, परमात्मा एकचा मार्ग घेऊ आणि सुखाने नांदू असं वाटलं. पा सुखी माझे घर, सुखी परिवार, सुखी माझे घर, सुखी परिवार, सुखी माझे घर, सुखी परिवार, सुखी माझे घर, सुखी परिवार. बाईच्या मार्गदर्शनाने कुटुंब विचार बदलले आणि बाईच्या मार्गदर्शनातून त्यांना एक वेग भगवंताची आवड झाली. असा कोणता भगवंत या मुलीला आम्ही मारण्याचा प्रयत्न केला, तीन वेळा या बाईला वाचवलं. खरा तो भगवंत जगाला प्रेम अर्पावे आणि प्रेम आपल्याला सांगितले आहे भगवंताने. सुखी माझे घर, सुखी परिवार, सुखी माझे घर, सुखी परिवार. मला नाही आता मला नाही आता कशाची फिकर, मला नाही आता कशाची फिकर, सुखी माझे घर, सुखी परिवार, सुखी माझे घर, सुखी परिवार. मला नाही आता कशाची फिकर, मला नाही आता कशाची फिकर, सुखी माझे घर, सुखी परिवार, सुखी माझे घर, सुखी परिवार. मला नाही आता कशाची फिकर, मला नाही आता कशाची फिकर, सुखी माझे घर, सुखी परिवार, तुझे माझे घर तुझे परिवार. आपण सर्व मिळून बाबाला एकतेने जयघोष करू.
भगवान बाबा हनुमान जी की जय. महान त्यागी बाबा जुमदेव जी की जय. परमात्मा एक.
सर्वांना नमस्कार. अशा पद्धतीची कहाणी होती. म्हणून बाबाची सेविका जर असली, अनेक वाल्याच्या घरी जर गेली तरी बाबाच्या नियमाला विसरायचं नाही. पहा कसा भगवंत आड येतो, कोण्याही संकटाला केव्हा धावून येणार हे कधी सांगता येत नाही. कुसुमबाई डाके, तुम्हाला भाऊसाहेब तुम्हाला कार्ड लागत असेल माझ्या मंडळाचं तर कार्ड आपल्याकडे उपलब्ध आहे. रियाज भावने यांच्याकडून वीस रुपयाचे दान आले मंडळाकडून नमस्कार, बाबांचे आशीर्वाद. कुसुमबाई भावने यांच्याकडून सुद्धा या कहाणीवरती वीस रुपयाचे दान आले मंडळाकडून नमस्कार, बाबांचे आशीर्वाद. भजन समाप्त झालं नाही, तुम्ही बसा, पैसे देऊ नका वाटल्यास, पण कार्यक्रम ऐका. हॅलो, सदाशिव दादा वानखेडे यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला पन्नास रुपये दान आले, मंडळाकडून नमस्कार, बाबांचा आशीर्वाद. अंकिताबाई बावणे यांच्याकडून सुद्धा वीस रुपये दान आले, मंडळाकडून नमस्कार. आराध्य जांभूळकर सावंगी आणि मानस्वी जांभूळकर मुक्काम सावंगी यांच्याकडून सुद्धा आमच्या या कहाणीवरती वीस वीस रुपये दान दिले, मंडळाकडून नमस्कार, बाबांचा आशीर्वाद.